सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. मंत्रिमंडळाने विदर्भाला वरदान ठरणाऱ्या 85,000 कोटीच्या वैनगंगा पैनगंगा प्रकल्पाला मान्यता दिली. त्याचप्रमाणे पश्चिमेचे समुद्राला वाहून जाणारे पाणी पूर्वेला गोदावरी खोऱ्यात वळविल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे नार पार, अप्पर वैतरणा व वळणा बंदरे अशा प्रकल्पांना विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी 75,000 कोटीच्या रुपयाला मान्यता देणार असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. कर्मवीर शंकरराव काळे कारखाना व उद्योग समूहाचे मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांचे अभिष्ट चिंतन सोहळा व मतदारसंघातील 300 कोटीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. त्यावेळी अजित पवार बोलत होते. बदलापूर येथील चिमुकल्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर सर्व शाळातील सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. त्यामुळे शासनाने तातडीने प्रत्येक जिल्ह्यातील शाळांच्या सुरक्षिततेचा आढावा घेण्याचे आदेश सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना दिले आहेत. त्या दृष्टीने सर्व शाळात CCTV, तक्रारपेटी, सखी सावित्री समिती स्थापन करून तातडीने अहवाल पाठवण्याच्या सूचना शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांना दिल्या आहेत. महाविद्यालयांमध्ये आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्याचा अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रयोगाला मिळालेला विद्यार्थ्यांचा प्रतिसाद पाहता राज्यातील सर्वच महाविद्यालयांमध्ये हे केंद्र आता सुरू करण्याचा निर्णय विभागाने घेतला असल्याची माहिती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील महाविद्यालयामध्ये आपले सरकार सेवा केंद्राचे उद्घाटन मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडी व शिवसैनिकांच्या वतीने बदलापूर येथील अमानवीय घटनेचा निषेध करण्यात आला असून नराधमाला फाशी देण्याची मागणी सोबतच पीडितांना न्याय देण्यास विलंब करणाऱ्या गृह खात्याचा धिक्कार करण्यात आला. यावेळी महिलांनी 1500 नको न्याय द्या, लाडक्या बहिणींना पैसे नको सुरक्षा द्या अशा घोषणा केल्या. गेल्या 3 दिवसापासून नाशिक जिल्ह्यात पडत असलेल्या पावसाने गोदावरीत नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यातून 8070 क्युसेकने विसर्ग सोडण्यात येत आहे. नाशिक भागात गेल्या 3 दिवसापासून पावसाची रिपरिप सुरू आहे. त्यामुळे धरणाच्या पाणलोटातही मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. त्यामुळे शहरातील पाणी आणि निफाड भागातील ओढ्या नाल्यांचे पाणी नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यात दाखल होत आहे. हा बंधारा तुडुंब भरला असल्याने पावसाच्या त्यात दाखल होणाऱ्या नवीन पाण्याचा विसर्ग केला जात आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. वारंवार मागणी करूनही शालेय विद्यार्थ्यांसाठी ST bus थांबत नाही. त्यामुळे शेवगाव तालुक्यातील कहे टाकळी येथील शाळकरी विद्यार्थ्यांनी बुधवारी शेवगाव पैठण रस्त्यावर तब्बल 2 तास रास्ता रोको आंदोलन करून शेवगाव आगाराकडून कार्यवाही होत नसल्याच्या निषेधार्थ आपला संतप्त भावना व्यक्त केल्या. शेवगाव तालुक्यातील कहे टाकळी येथून 100 ते 150 विद्यार्थी विद्यार्थिनी घोटण व शेवगाव येथील शाळेसाठी येतात. मात्र शाळेच्या वेळेला या मार्गावरून येणाऱ्या जाणाऱ्या ST buses कहे टाकळी येथे थांबत नाही. याशिवाय शाळेच्या वेळेत सुरू असलेल्या या काही बसेस शेवगाव पैठण आगाराने बंद केल्याने विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. शेतजमिनीच्या वादातून भावाचा खून केल्याप्रकरणी जिल्हा न्यायाधीश सुधाकर व्ही यर्लगड्डा यांनी दिनकर अण्णाजी गव्हाणे याला भांदवी कलम 302 अंतर्गत दोषी ठरवून जन्मठेप व 5000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. दिनकर अण्णाजी गव्हाणे असे शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी वकील अनिल घोडके यांनी काम पाहिले. 2 नोव्हेंबर रोजी सकाळी शहाबाई व पती मधुकर हे शेतात जात असताना दिनकर व त्याचा पुतण्या संतोष माणिक गव्हाणे हे रावसाहेब गव्हाणे यांच्या घरावर हातात खोरे व दगड घेऊन आले. मागील भांडणाच्या कारणावरून त्यांनी मधुकर यांना मारहाण करून गंभीर जखमी केले होते. उपचारादरम्यान 14 नोव्हेंबर रोजी मधुकर यांचा मृत्यू झाला. बदलापूर येथील बालिकावर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी. राज्यात महिलांवर अत्याचाराच्या घटना वाढत असून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने राजीनामा द्यावा अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने करण्यात आली. याबाबत तहसीलदार उद्धव नाईक यांना निवेदन देण्यात आले. साई संस्थान मंदिर परिसराचे चारही गेट आता आत बाहेर जाण्यासाठी भाविक व ग्रामस्थांना खुले करा या मागणीसाठी गेल्या काही दिवसांपासून ग्रामस्थांचा आंदोलनाच्या माध्यमातून रेटा सुरू आहे. बुधवारी या आंदोलनाला मोठे यश आले. साई संस्थानने दक्षिण बाजूचे 4 क्रमांकाचे महाद्वार खुले केले आहे. मात्र महाद्वार क्रमांक 3 अद्यापही पूर्णपणे खुले झाले नसल्याने या मागण्यांचा पाठपुरावा सुरू राहील अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बोदेगावसह बालमटाकळी, सुकळी, लाडजळगाव, शेकटे, मुरमी, हातगाव आदींसह इतर गावात गेल्या 8 दिवसापासून चोरट्यांचा धुमाकूळ ऐकायला मिळत आहे. रोज रात्री 8-9 नंतर चोरटे इकडे दिसले तिकडे पळाले असे मेसेजेस सोशल मीडियातून फिरत असल्याने गावोगावी वाड्या वस्त्यांवरील नागरिक चोरट्याच्या धास्तीने भयभीत झाले आहे. भीतीमुळे नागरिक अंधार पडण्यापूर्वीच घर गाठत असल्याने बाजारपेठेवरही याचा परिणाम पाहायला मिळत आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.